न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी प्रकाश महादेव जानकर, शिराळा, तालुका परंडा येथील शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केली. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं 3 लाख कर्ज आणि सावकाराचे 3 लाख कर्ज, शेतीसाठी हे कर्ज घेतले होते. द्राक्षबाग 2 वर्षांपासून नुकसानामध्ये होते. हप्ते थकले, शेतीत सतत नुकसान होते. या सर्व गोष्टी सतत डोक्यात थैमान घालत होत्या आणि त्यामुळेच हे टोकाचं पाऊल उचललं. पाहुयात त्यांच्या मुलाची प्रतिक्रिया.
नाव काय, गाव कुठलं आणि काय घटना घडली म्हणजे?
नाव आविष्कार प्रकाश जानकर, गाव शिराळा.
काय घडलं, काय नेमकं, म्हणजे कशामुळं वडिलांनी औषध प्राशन केलं होतं?
कर्जामुळे, बँकेचं कर्ज आहे. सतत बाग, द्राक्ष बाग 2-3 वर्षे फेल गेल्यामुळे, लोकांचे पैसे असल्यामुळे वडिलांनी औषध प्राशन केले.
साधारण किती लोकांचं किती पैसे होतं, बँकेचं किती कर्ज होतं, काय याच्यामध्ये?
बँकेचं 3 लाख, लोकांचं 2-3 लाख रुपये कर्ज होतं.
काय बागेला नेमकं कशामुळं, किती एकर बाग होती, काय सांगा?
बाग 1 एकर होती. बागेला पाणी नव्हतं, औषधांना पैसे नव्हतं, त्याच्या पाय बाग फेल गेली 2 वर्ष सलग.
काय नेमकं कधी औषध प्राशन केलं आणि कधी त्यांचा मृत्यू झाला वगैरे काय?
रात्री औषध प्राशन केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मृत्यू झाला.
काय नेमकं कशामुळं ते पैशांच्यामुळं घरामध्ये टेन्शन होतं का, काय तुमचं बोलणं व्हायचं का याच्यामध्ये?
सतत बोलणं व्हायचं बसल्यावर, पैशांच्या टेन्शनमुळे त्यांनी औषध प्राशन केलं.
काय तुमची मागणी काय असणार आहे सरकारकडं आता?
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, Paranda.